ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. आक्रमण युवक संघटनातर्फे राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या एकशे एकावन्नावे जयंती दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे व मुख्य मार्गदर्शक म्हणून कृत्रिम बुद्धिमत्तेचे मायाजाल या पुस्तकाचे लेखक व पत्रकार मिलिंद कीर्ती मुख्य मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. त्याचसोबत सामाजिक कार्यकर्ता पूजाताई नाखले, अलकाताई माटे, रवींद्र पाटील, आक्रमणचे जिल्हा संयोजक ओपुल तामगाडगे, कार्याध्यक्ष विशाल बनसोड व जिल्हाध्यक्ष धनराज हाडके उपस्थित होते. सर्वप्रथम शाहू महाराजांच्या फोटोला माल्यार्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सुरुवातीला समाज प्रबोधनकार अविनाश साखरकर यांनी आंबेडकरी आंदोलनावर गीत गायन करून वातावरण निर्मिती केली. कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक मिलिंद कीर्ती यांनी आपल्या प्रमुख भाषणामध्ये बोलताना राजश्री छत्रपती शाहू महाराज हे बहुजनांचे राजे होते. त्यांनी आपल्या संस्थानात सर्वप्रथम पन्नास टक्के आरक्षण देऊन सामाजिक न्याय देण्याचे काम केले. शाहू महाराजांनी माणगावच्या परिषदेमध्ये दलितांनी आपला नेता निवडला असून बाबासाहेब आंबेडकर आपला उद्धार एक दिवस करतील असे भाकीत शाहू महाराजांनी केले होते. शाहू महाराजांनी आपल्या राजवटीत अनेक शैक्षणिक, सामाजिक संस्था व हॉस्पिटल तयार केले होते. त्यामुळे देशाला आज खरी गरज शाहू महाराजांच्या कार्याची, विचारांची आहे. आक्रमण संघटन हे लढवय संघटन असून अनेक असे अन्याय, अत्याचार, पीडित, शोषित त्यांच्या पाठीमागे उभे राहणारे संघटन असून आक्रमणद्वारे मेडिकल चौक या ठिकाणी शाहू महाराजांचा पुतळा उभारण्यात यावा या मागणीचे समर्थन सुद्धा त्यांनी आपल्या मार्गदर्शनात केले. आक्रमणच्या सर्व कार्यकर्त्यांनी नारे, निर्देशन, घोषणा देऊन शाहू महाराजांचा पुतळा मेडिकल चौकात लवकरात लवकर उभारण्यात यावा, अन्यथा येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये विधानभवनाचा घेराव करून मुख्यमंत्री व खासदार यांचा रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा आक्रमण या कार्यक्रमात दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हाध्यक्ष धनराज हाडके यांनी केले, तर प्रास्ताविक ओपुल तामगाडगे यांनी मानले. कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता जिल्हा उपाध्यक्ष रोशन ठावरे, शहर उपाध्यक्ष प्रफुल्ल खोब्रागडे, जिल्हा कोषाध्यक्ष सूरज पुराणिक, जिल्हा सचिव अश्विन पाटील, समीर शाहू, अतिश शंभरकर, आदेश रामटेके, ऋषी धोलारे, सामाजिक कार्यकर्ते किरण बौद्ध, दीपक पाटील, विकी वानखेडे, सनी शेंडे, दर्शन तामगाडगे, सुंदरजी भालावी, पंकज टवरे, श्रीकांत फुले इत्यादी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये जयंती व धरणा प्रदर्शन कार्यक्रम पार पडला. शेवटी सर्वांचे आभार मीडिया प्रभारी झब्बू तामगाडगे यांनी मानले. प्रमोद पाटील, ULAT TAPASANI news, Lahori, Samudrapur.